नमस्कार. येत्या 18, 19 आणि 20 फरवरीला आपल्या चंद्रपूर जिल्ह्यातील मूल शहरामध्ये झाडीपट्टी सांस्कृतिक महामहोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्या महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री आणि चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी या महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. झाडीपट्टीतील आज अस्तित्वात असलेल्या ज्या लोककला आहेत, त्या लोककलांचं प्रदर्शन या निमित्तानं या मूल शहरामध्ये होणार आहे. त्याच्यामध्ये खडी गंमत, झाडीपट्टीतील नाटकं, त्याच्यानंतर दंडार, ह्या सगळ्या विविध लोककला ज्या आहेत, रोवण्यातील गाणी, डहाका, ह्या सगळ्या विविध लोककला ज्या आहेत, त्या लोककलांचा आस्वाद घेण्यासाठी या ठिकाणी हजारोच्या संख्येनं झाडीपट्टीतील कलारसिक आणि कलावंत इथे येणार आहेत. खरं म्हणजे ही काळाची गरज आहे, कारण ह्या लोककला दुर्लक्षित झालेल्या आहेत. त्यांच्याकडे लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे आणि त्यांच्याकडे जर लक्ष द्यायचं असेल तर ते शासनानंच दिलं पाहिजे, त्याचं जतन केलं पाहिजे असं मला वाटतं. आणि ते जतन करण्याची पहिली पायरी सुधीर भाऊंनी ह्या महोत्सवाच्या रूपानं सुरू केलेली आहे. या महोत्सवाला सर्व कलारसिकांनी आणि कलाकारांनी आवर्जून भेट द्यावी, एवढीच विनंती मी सगळ्या कलावंतांना करतो.